नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण काकडीच्या दोन रेसिपी एकत्र बघणार आहोत. त्यातली पहिली रेसिपी आहे कांदा काकडीची कोशिंबीर. त्यासाठी ही काकडी एक मी घेतलेली आहे, ही बारीक कटरवर बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही कोचून घ्या किंवा किसून घ्या, पण किसल्यानंतर कसं काकडीला पाणी सुटतं म्हणून ही शक्यतो कोचून किंवा कटरवर बारीक करून घ्यायची आहे. त्यात आता टाकायला हा एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. हा कांदा आता ह्यामध्ये टाकून घेऊया. एक ही चमचाभर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली. आता हे तिन्ही एकत्र करून घेऊया. त्यामध्ये टाकूया आता हे चवीपुरतं मीठ आणि साधारण 2 चमचे साखर, एक आणि हे 2 चमचे साखर टाकून घेतलेली आहे. हे आता चांगलं एकत्र करूया आणि त्यामध्ये टाकणार आहे आपण हे 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट कसं बाइंडिंगचं काम करतं, कोशिंबीरीला आपल्या दही घातल्यानंतर पाणी सुटतं, ते ह्या कुटामुळं सुटलं जात नाही. कोशिंबीर आपली घट्ट आहे तशी राहते, म्हणून ह्यामध्ये कुटाचा वापर केलेला आहे. हे आता एकसारखं चांगलं मिक्स करून घेऊया. आणि ह्यामध्ये आता आपण ही हिंग मोहरी आणि हिरव्या मिरचीची गरम गरम फोडणी ओतणार आहे. ही एक हिरवी मिरची मी मध्ये कापून असे हे लांबट काप करून घेतलेत, ह्याची आता फोडणी करून घेऊया. ही आता फोडणी आपण गरम गरम ह्या काकडी कांद्यावर ओतून घ्यायची आहे आणि एकसारखी कालवून घेऊया. तुम्ही खायच्या वेळेस जरी दही घातलं तरी चालेल. आता एकसारखं असं चांगलं मिसळून झाल्यानंतर त्यामध्ये टाकूया हे अर्धी वाटी घट्ट दही. आणि हे आता एकसारखं मिक्स करून घेऊया. बघा, ही कोशिंबीर आपली कशी छान तयार झाली आहे. एकदा जर ह्या पद्धतीनं कराल तर तुम्ही परत परत अशीच करणार अशी मला खात्री आहे. बघा, कोशिंबीरीला आपल्या घट्टपणा पण कसा छान आलेला आहे. आता ह्या बाउलमध्ये आपण सर्व करूया. ही एक रेसिपी झाल्यानंतर आपण त्यानंतर काकडीची दुसरी रेसिपी बघणार आहे.
आता आपण काकडीची भाजी कशी करायची ते बघूया. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. ही एक मोठ्या साईजची काकडी मी साल काढून तुकडे करून घेतलेली आहे. फोडणीसाठी एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. हा कढीपत्ता घेतलेला आहे. ही एक टोमॅटो मोठा बारीक चिरून घेतलेला आहे. ही कोथिंबीर, हे 8-9 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं. आणि ह्यामध्ये आता आपण कोथिंबीर, लसूण, आलं आणि 1 चमचा बारीक केलेलं सुकं खोबरं एकत्र ठेचून घेणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता कढई गरम झालेली आहे, त्यात टाकूया हे साधारण 2 चमचे तेल. तेल गरम झालं की त्यात टाकायचे हे अर्धा चमचा मोहरी, हे अर्धा चमचा जिरे, त्यात आता फोडणीला टाकूया हा कांदा आणि कढीपत्ता. कांदा चांगला मऊसर होईपर्यंत आपण हा परतून घेऊया. बघा आता कांदा चांगला परतून झाल्यानंतर त्यामध्ये टाकूया हा टोमॅटो. टोमॅटो पण आपण थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. बघा आता टोमॅटो थोडा वेळ परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये टाकूया ह्या काकडीच्या फोडी. काकडीच्या फोडी पण आपण 2 मिनिटं परतून घेऊया. त्यात टाकूया आता ही थोडीशी हळद आणि आपण आता ह्यात मीठ टाकून घेणार आहे. म्हणजे मिठाच्या पाण्यावरच ही आपली काकडी शिजली जाईल. मीठ टाकून आता 5 मिनिटं गॅसच्या लो फ्लेमवर झाकून ठेवायचे आहे, म्हणजे काकडी छान मऊ होते.
बघा आता एकसारखं असं परतून घ्या, म्हणजे मिठामुळं काकडीला पण आपल्या पाणी सुटतं आणि भाजी बिन पाण्याची आपण करणार आहे, त्यामुळे पटकन शिजली जाते. ते आता गॅसची फ्लेम आपण लो करून ही 5 मिनटं झाकून ठेवूया. बघूया आता 5 मिनटं झालेली आहेत. बघा काकडीला पण आपल्या कशी छान वाफ आलेली आहे. पाणी पण बघा कसं छान सुटलंय. आता ह्यामध्ये टाकूया हे आलं लसूण कोथिंबीर आणि खोबरं एकत्र ठेचलेलं हे टाकून घेऊया. आणि चवीनुसार आपण ही कांदा लसूण चटणी टाकणार आहे. मी हे साधारण 1.5 चमचा टाकून घेते, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. काकडी जर फार जून असेल तर त्या काकडीला लवकर पाणी सुटत नाहीये, म्हणून ती जर भाजी तुम्ही जून काकडीची करणार असाल तर ताटावर पाणी ठेवून ही भाजी शिजवून घ्या. ही आता कशी कोवळी काकडी असल्यामुळं ही आहे ह्या अंगच्या पाण्यातच आपली शिजणार आहे. बघा आता एकसारखं परतून घेऊया. आणखी एक 5 मिनटं झाकून ठेवून ही भाजी आपण शिजवून घ्यायची आहे. ते आता झाकून जून काकडी असेल तर ह्या ताटावर असं पाणी ओतून घ्या, म्हणजे ह्या पाण्याच्या वाफेवरच ही काकडी खालच्या खाली शिजली जाते. आता मला काही ह्या पाण्याची गरज नाही आहे, हे मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी ओतलेलं हे आता काढून घेते. आणि ही भाजी आपण आता ही छान अशी शिजवून घेऊया. बघा आता 5 मिनटं झालेली आहेत, भाजी आपली शिजली का बघा, भाजी कशी छान शिजत आलेली आहे. त्यात आता शेवटी टाकूया ही थोडीशी साखर, कारण काकडीला आपल्या तुरटपणा असतो आणि टोमॅटोला आंबटपणा असतो, तो जाण्यासाठी थोडीशी एक अर्धा चमचा मी साखर टाकलेली आहे. आणि शेवटी टाकूया हे भाजलेल्या शेंगदाण्याचं 2 चमचे कूट. कूट जर तुम्ही अगोदर टाकलं तर ही भाजी कढईला चिकटते आणि करपण्याची शक्यता असते, म्हणून शेवटी कूट टाकायचा आहे. बघा हे आता अशी परतून घेऊया आणि गॅस मी बंद करते. बघा भाजी आपली कशी छान झालेली आहे. 1 मिनिटभर वाफ आणूया आणि गॅस बंद करूया. बघा ही भाजी आपण आता अशी सर्व करूया. बघा कशी छान झालेली आहे. काकडीच्या दोन्ही रेसिपी आपल्या तयार झालेत.
बघा, शरीरातली पाण्याची कमतरता भरून काढणारी, उष्णता कमी करणारी, शरीराबरोबरच मनाला थंडावा देणाऱ्या अशा ह्या काकडीच्या दोन्ही रेसिपी आपल्या तयार झालेल्या आहेत. बघा मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत नवीन रेसिपीसह. धन्यवाद.